प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात महिला साक्षरता दर सर्वाधिक आहे? उत्तर लक्षद्वीप. प्रश्न, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक The Book of the True Faith हे यांनी लिहिले होते? उत्तर ज्योतिबा गोविंदराव फुले. प्रश्न, कोणत्या अन्न स्रोतांमध्ये प्रथिनांचे प्रमाण सर्वाधिक आहे? उत्तर सोयाबीन. प्रश्न, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारिकेने अठराशे एकोणनव्वदमध्ये मुंबई येथे शारदा सदन सुरू केले? उत्तर पंडिता रमाबाई. प्रश्न, स्नायूंच्या आकुंचनामध्ये कोणते खनिज घटक आवश्यक भूमिका बजावतात? उत्तर कॅल्शियम. प्रश्न, खालीलपैकी कोणाला स्त्री पुरुष तुलना या कार्यासाठी ओळखले जाते? उत्तर ताराबाई शिंदे. प्रश्न आहे, द्वीपकल्पीय पठारावरील काळ्या मृदेच्या निर्मितीसाठी खालीलपैकी काय जबाबदार आहे? तर ज्वालामुखीय उत्पत्ती. मित्रांनो, अशाच नवनवीन प्रश्न जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू.